नमस्कार मित्रांनो, कृषीधन News मध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापसाचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे 250 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6500, सर्वसाधारण दर 6500. महागाव जात आहे लोकल, आवक आहे 110 क्विंटल, कमीत कमी दर 5650, जास्तीत जास्त दर 6500, सर्वसाधारण दर 6100 रुपये. हे होते काही प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे कापसाचे बाजारभाव. आपल्याकडे काय सध्या कापसाचे दर आहेत आपल्याला कमेंट करून सांगा आणि आपण त्या बाजार समित्यांमधले भाव आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करू आणि आपल्याला प्रमुख बाजार समित्यांमधले बाजारभाव पाहायला आपल्याला भेटणार आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.